साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी फॅक्टरी येथील शांती चौक मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित साई चरित्र पारायण सोहळा आणि कीर्तन महोत्सवाच्या सांगतानिमित्त ग्रंथदिंडी सोहळा, दीपप्रज्वलन कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. गेल्या 7 दिवसांपासून शांती चौक या ठिकाणी महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या अधिपत्याखाली साई चरित्र पारायण सोहळा आणि कीर्तन महोत्सव सुरू आहे. दरम्यान आज सांगाता दिवसाच्या सकाळी राहुरी फॅक्टरी परिसरामधील साई चरित्र ग्रंथाची टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आहे. त्यानंतर शांती चौकामधील धर्ममंडपामध्ये सद्गुरू साईबाबा, विठू माऊली, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन संपन्न झालंय. 7 दिवस पारायण सोहळ्यामधील सहभागी भाविकांना भेटवस्तू देऊन शांती चौक मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आलाय. कार्यक्रमासाठी माजी खासदार प्रसाद तनपुरे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे तसेच मान्यवरांनी या ठिकाणी सदिच्छा भेट दिली आहे आणि शांती चौक मित्रमंडळाच्या सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमाचं कौतुक केलंय. कार्यक्रमासाठी शांती चौक मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा पुणे स्थित उद्योजक विजयकुमार सेठी, प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश शेठ वाबळे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, आदर्श पतसंस्थेचे chairman Vishnupant Gite, vice chairman Abasaheb Walunj तसेच संजय कुमार सेठी, माजी नगरसेवक सचिन ढूस, बाबा महाराज मोरे तसेच बाबासाहेब महाराज वाळुंज, राजेंद्र सोळंकी, प्रकाश सोळंकी, राजेंद्र छाजेड, वृषभ लोढा, नंदू तनपुरे, प्रदीप गरड, दत्तात्रय दरंदले तसेच सुभाष लोखंडे, दिलीप तनपुरे, तरवडे महाराज, संतोष झावरे आदींसह मान्यवर आणि भाविक माता भगिनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. पसायदानानं या कार्यक्रमाची सांगता झाली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शांती चौक मित्रमंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेतलेत.
शांती चौक मित्रमंडळाच्या भव्य कीर्तन महोत्सव व साई चरित्र पारायण या कार्यक्रमाचा आज सांगता होणार आहे.
सतीशा कोठे, मनीषा
भव्य कीर्तनाच्या काल्याचं कीर्तन आज होणार आहे.
आई हिरे,
तर ह्या 8 दिवस पूर्ण शांती चौक मित्रमंडळाच्या सर्व छोट्या आणि मोठ्या कार्यकर्त्यांनी फार हिरीने भाग घेऊन सर्व कार्यक्रम चांगले करून आणले.
सुनीता सोनवणे, माया गवळी,
त्याबद्दल दीपक त्रिभुवन, त्यांचे सहकारी डॉक्टर मुसमाडे, त्यांना मार्गदर्शन करणारे आमचे मित्र शिवाप्पा कपाळे, सुरेश शेठ वाबळे, नंदू मोरे व इतर सर्व आमचे सहकारी, त्या सर्वांना फार फार धन्यवाद.
वैष्णवी सेटिया, तिडके आजी,
आणि असे धार्मिक कार्यक्रम आपण यापुढेही करत राहावं असं साईचरणी प्रार्थना की त्यांना अशी सद्बुद्धी मिळावी आणि निर्व्यसनी मुलांना ठेवण्यासाठी जे एक ते उपक्रम करतायत तो उपक्रम पण त्यांनी हिरिरीनं आणि मोठ्या पद्धतीने पुढे चालवावा.
स्वाती सोमवंशी, मीना सुलतानपुरे, सरस्वती गाडे, गौरी वागळे,
अशाच सर्वांना शुभेच्छा आणि धन्यवाद.
मीना बनसरे,
शांती चौक मित्र मंडळाच्या वतीनं गेली 15 वर्षापासून साईपारायण सोहळा या शांती चौकात या ठिकाणी होत आहे
अनन्या जाधव.
आणि अत्यंत चांगल्या असं भक्तिभावाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम दरवर्षी त्या ठिकाणी
पुन्हा एकदा विनंती आहे, शांतीचौक मित्र मंडळाकडून जे नवीन ग्रंथ पुरवण्यात आलेले त्यांनी हे ग्रंथ इथंच ठेवावे.
पार पडत असतो आणि 15वे वर्ष असल्यानं या वर्षी कीर्तन महोत्सव या ठिकाणी शांती चौक मित्र मंडळाने आयोजित केला.
इच्छिता मोरे, श्रेया मोरे,
शांती चौक मित्र मंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे कीर्तन महोत्सवाचं चांगलं नियोजन आमचे डॉक्टर संदीपजी मुसमाडे व त्यांचे बाबा महाराज मोरे असतील यांनी उद्धव महाराज मंडलिक यांच्या आधिपत्याखाली अत्यंत चांगलं नियोजन केलं, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. आणि अत्यंत चांगला असा कार्यक्रम या शांती चौक मित्र मंडळाने पार पाडलेला आहे आणि ते अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी पार पाडत आहेत.
जान्हवी कुलदगड,
त्यांना या निमित्तानं आपल्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, सर्व उपस्थित वाचकांच्या वतीनं त्या ठिकाणी शुभेच्छा देतो.
साक्षी गजरे, दर्शना जाधव.
जे वाचक त्या ठिकाणी बसले त्या वाचकांनाही त्या ठिकाणी साईबाबांच्या त्या ठिकाणी चरणी प्रार्थना करतो की अत्यंत चांगलं असं कार्य सर्वांच्या हातून त्या ठिकाणी घडावं ही साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज इथे साई पारायण निमित्त आज सांगता आहे. 7 एप्रिल ते 14 एप्रिल साई पारायण वाचन होतं आणि 14 तारीख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त उत्सव मानला जातो. सर्वांच्या मदतीने, सर्व मंडळाच्या वतीने कार्यक्रमाला खूप शोभा आली. ह्या कार्यक्रमाला या वर्षी महंत उद्धवजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली, आधिपत्याखाली कीर्तन महोत्सव ठेवला. महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार महाराजांनी आम्हाला दिले. सुंदर असं नियोजन शांती चौकाचे सर्व सदस्यांनी, कार्याध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सेक्रेटरी असतील, खजिनदार असतील, सर्व मंडळाचे सदस्यांनी खूप मेहनत करून हा कार्यक्रम पार पाडलेला आहे.
फक्त मंडळच नव्हे तर राजे छत्रपती मंडळ असेल, शिवतेज मित्र मंडळ असेल, पत्रकार बंधू असतील, चॅनलवाले असतील, सगळ्यांनी परिश्रम या कार्यक्रमासाठी घेतलेला आहे. नियोजनबद्ध कार्यक्रम हा साई प्रतिष्ठान देवळाली येथील डॉक्टर संदीपजी मुसमाडे यांनी खूप कष्ट घेऊन कीर्तन महोत्सवाला पार पाडलेला आहे. आम्हाला कीर्तनाची अजिबात याच्यातली माहिती नव्हती. डॉक्टरनी आम्हाला सर्व याच्यातली माहिती करून दिली. पारायणला 15 वर्ष पूर्ण होऊ राहिले. साई पारायणला 15 वर्ष पूर्ण होतात, पण कीर्तनाला प्रथम वर्ष आम्ही चालू केली, ही प्रथा चालू केली. कारण आमच्या चाळीमध्ये इथं मंडळाच्या जवळ पांडुरंगाचं मंदिर आहे. आमचं कधी तिथं लक्ष नव्हतं, तर आम्हाला सुचलं, सगळ्या मंडळांनी इथं मिटिंग घेतली का पांडुरंगाचं आपण एवढ्या लांब जाऊन पंढरपूरला जाऊन जाण्यापेक्षा आपल्या गावात पंढरपूर आहे, का इथंच जय जयकार पांडुरंगाचा झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही इथं स्वच्छता करून मंदिराला कलर देऊन पांडुरंगाच्या मंदिराला सुंदर अशी लाइटिंग करून इथंच पांडुरंग पंढरी उभारली आणि इथंच कीर्तन महोत्सव भव्य वातावरणात केलेला आहे. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार रोजच्या रोज खूप सुंदर पद्धतीने वाणी सांगत आहे. कीर्तनाचा ओघ खूप वाढलेला आहे, ऐकणाऱ्याची गर्दी खूप वाढलेली आहे. अन्नदात्यांनी खूप अशी भरभरून मदत केलेली आहे. रोजच्या रोज 1,500 ते 2,000 लोक महाप्रसादाचा लाभ घेतात. साई खिचडी केलेली आहे. साईबाबाच्या पारायणमध्ये साई खिचडी दरवर्षी केली जाते. साईबाबाचा उदो होतो. फक्त मंडळ नसून जे साईबाबांना मानणारे इथले लोक, जाती धर्माचे लोक आहे, त्या सर्वांनी याच्यामध्ये इंटरेस्ट घेतलेला आहे. फक्त मंडळ नव्हे तर इतर समाजातले लोक जे साईबाबाला मानतात, पांडुरंगाला मानतात, त्यांनी इथं होऊन कोणाला काम न सांगता प्रत्येक माणूस स्वतःचं मंडळ बनवून काम करीत आहे. इथं कोणाला काम सांगितलं जात नाही, स्वतःच्या मनाने स्वतःच्या चैतन्याने इथं काम करत आहे. तर सगळ्यांचे आभार मानतो, इतर मंडळाचे बी मानतो आणि हे मंडळ शांती चौक मित्र मंडळ सदस्य तर आहेच, पण इतर मंडळ जे साईबाबाला मानतात किंवा पांडुरंगाला मानतात ते मनाने इथं भजत आहे, काम करत आहे, त्यांचे खूप आभार मानतो. आणि मी सर्व पत्रकारांचे व शांती चौकाचे सर्व सदस्यांचे आभार मानतो का तुम्ही असे खंबीरपणे जर मंडळाच्या मागे कायम राहिले तर हा कारखाना आपण या पांडुरंगाच्या दारी, पांडुरंगाच्या कृपेने हा कोणता तरी नेता याला चांगली बुद्धी देईन आणि हा चांगल्या पद्धतीने कारखाना चालू शकतो. हे पांडुरंगच करू शकतात, आपला देवच करू शकतो. त्याच्यामुळे सगळ्यांची विनंती आणि कळकळून विनंती आहे का प्रत्येकाने दरवर्षी पारायणला वाचायची सेवा आम्हाला देत जा. जय जयकार देवाचा केला तरच आपला कारखाना चालू होईल असं मला वाटतं. या निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो, सर्वांचे धन्यवाद मानतो. सर्व या कार्यक्रमाला हजर राहिले त्याचे मी आभार मानतो. ओम साईराम, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.